अंतःकरण असता निर्मळ सदाकाळ करावे गुरुचरित्राचे वाचन. अगदी गुरुचरित्रामध्ये पण हेच सांगितलेलं आहे. तुम्ही कधीही तुमच्या मनात आले तेव्हा गुरुचरित्राचे पारायण करा. सर्व माणसांना घरातल्या नमस्कार करून तुम्ही हे पारायण स्टार्ट करू शकता. त्यासाठी सर्वप्रथम काय करायचं, हातामध्ये आपल्या पाणी घ्यायचं, आचमन म्हणतात याला. हे आचमन करून आपण कशासाठी पारायण करत आहोत ते आपले संकल्प आपण स्मरून घ्यायचे या देवासमोर आणि त्यानंतर या पारायणाला आपण सुरुवात करू शकतो. त्यासाठी 8 दिवस आपण ब्रह्मचर्य व्रत आकरायचं आहे. 8 दिवस आपण कुठलाच मांसाहार वगैरे करायचा नाही. 8 दिवस सतत पॉझिटिव्ह बोलायचं आहे किंवा कमी बोललं तरी चालेल. आणि 8 दिवस तुम्ही चटईवरती किंवा अशाच काही अंथरुणावरती खाली जमिनीवरती झोपायचं आहे आणि 8 दिवस उपवास करायचा आहे. तुम्ही जेवढा तुम्हाला शक्य होईल तेवढा तुम्ही फळं वगैरे खाऊ शकता एक टाइम. आणि अशा प्रकारे हे अगदी सोपं आणि साधं सोपं असं गुरुचरित्राचं वाचन करू.